नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने तालुक्यातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध अडचणी व मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी हातकणंगले तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन देऊन शासनाने तातडीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की, देवस्थान इनाम जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन कायदेशीररित्या करून देण्यात यावी. जमिनीच्या 7/12 उतार्यावर पूर्वीप्रमाणे कसणाऱ्या शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करण्यात यावी. तसेच वारसा नोंद करण्याची प्रक्रिया तातडीने पार पाडावी. देवस्थान समितीने आश्वासन दिल्याप्रमाणे नियमावली तयार करून सरसकट सर्व खंडकरी शेतकऱ्यांकडून खंड भरून घ्यावा. ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये गोठा, शेतघर, विहीर किंवा बोरवेल केले आहे त्यांना भुईभाडे भरून कायदेशीर मान्यता द्यावी. कबलायतीच्या जाचक अटीला तातडीने रद्द कराव्यात, अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांचे नाव सातबारावर नसल्यामुळे त्यांची ऑनलाईन पीक पाणी नोंद होत नाही. परिणामी खंड स्वीकारला जात नाही, पीक कर्ज मिळत नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांची पीक पाणी नोंद करून त्यांना सातबारा उतारा देण्यात यावा, अशीही मागणी निवेदनात करण्यात आली. याशिवाय स्थानिक उपसमित्या व काही ग्रामस्थांकडून देवस्थान जमिनीवर दबाव आणला जात असून या जमिनी क्रीडांगण, सार्वजनिक हॉल किंवा रस्ता यासाठी मागितल्या जात आहेत. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्रास दिला जात असल्याने स्थानिक उपसमित्या बरखास्त कराव्यात, असेही निवेदनात म्हटले आहे. तसेच सर्व देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांना PM किसान योजना व इतर शासकीय योजनांचा लाभ मिळावा, अशीही मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात तालुका सचिव विकास पाटील, आनंदा कांबळे, दिलीप कांबळे, दशरथ मंडले, सुमित पवार, मदन दगडे, बाळासाहेब पालके, आनंदा पालके, धोंडीराम कांबळे, अजित पाटील, अप्पासो पाटील, अजित परीट, संजय कांबळे, दिनकर माळी, आनंदा गवळी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चातून शासनाला स्पष्ट संदेश देण्यात आला आहे की देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या मागण्यावर न्याय निर्णय न झाल्यास बेमुदत आक्रमक आंदोलन उभारण्याशिवाय पर्याय उभारणार नाही.
मी विकास अण्णासू पाटील, अखिल भारतीय किसान सभा तालुका हातकणंगले तालुका सचिव. आज आम्ही हातकणंगले तालुक्या तहसीलदार कार्यालयावर देवस्थान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्यासाठी मोर्चाने निवेदन देण्यासाठी आलो आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने इनामी जमीन कसणाऱ्यांच्या नावे करा, त्याचबरोबर त्यांचा खंड विना अट भरून घ्या, त्याचबरोबर त्यांची जमिनीचे पीक पाणी नोंद करून घ्यावे आणि त्याचबरोबर त्यांचे वारसा नोंदी झाल्या पाहिजेत. या इतर आणि यासह इतर सर्व मागण्यांच्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले आहे.